महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
मीरा भाईंदरमधील मराठी भाषिकांच्या मोर्चाला परवानगी नाकारल्याचे पडसाद कोकणात पाहायला मिळत आहेत. मनसेचे नेते प्रकाश महाजन आणि माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्याकडून निषेध व्यक्त करण्यात आलाय. काळ्या फिती घालून मनसे नेते अविनाश जाधव यांच्या अटकेचा निषेध करण्यात आलाय. खेडच्या शिवाजी चौकात या ठिकाणी निषेध व्यक्त केला जातोय. काळ्या फिती लावून हे आंदोलन करण्यात आल्याची दृश्य आपण इकडे पाहतोय.
मराठी माणसांवरती अन्याय करणाऱ्या सरकारचा, ये सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
आमच्या कार्यकर्त्यांना पोलीस प्रशासनाने अटक केल्याच्या निषेधार्थ सरकार या मोर्चाला, मनसेच्या मोर्चाला, मराठीच्या मोर्चाला घाबरलेलं असं दिसतं. 5 तारखेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी हिंदी सक्तीच्या विरोधातला मोर्चा जाहीर केला होता. घाबरून सरकारनं GR cancel केला, रद्द केला आणि सरकार घाबरलं. आज मराठी माणूस भाई मीरा भाईंदरमध्ये एकवटलेला आहे, त्याची परवानगी त्यांनी नाकारली. म्हणजे हे सरकार मराठी माणसाच्या उठावाला घाबरलेलं असं दिसतंय. आणि म्हणून आमचा पक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे मराठी माणसाच्या पाठीमागे ठामपणे उभे राहिले आहेत. ज्या ज्या वेळेला मराठी माणसांवरती, मराठी भाषेवरती ज्या वेळेला आघात झाले, कशाचीही तमा न मागता ते रस्त्यावर उतरले किंवा तसे आदेश आम्हाला दिले आहेत. आणि म्हणून ह्या परप्रांतीय लोकांची मुजोरी जी वाढलेली आहे त्याला आवर घालण्यासाठी, मराठी माणसांवरती जो काय अन्याय होतोय त्याला वाचा फोडण्यासाठी हा मोर्चा होता. मला वाटतं या सरकारने त्याची परवानगी नाकारून हे सरकार परप्रांतीयच्या बाजूने हे दाखवून दिलेलं आहे. ज्या परप्रांतीय लोकांचा मोर्चा ज्या भागातनं गेला त्या भागातून आमचा मोर्चा जाणार होता, त्याला सरकारने परवानगी नाकारले. तिथला जो आमदार आहे नरेंद्र मेहता, हा मराठी माणसाच्या वरती गरळ ओकतो. हा बिहारचा, झारखंडचा आमदार दुबे हा मराठी माणसाला उचलू उचलू आपतो असं म्हणतो. अशा लोकांसंदर्भात हे सरकार काही बोलत नाही. परंतु मराठी माणसांनी जर संविधानात्मक भाषेमध्ये किंवा अधिकाराने जर का मोर्चा काढला तर रद्द करतो आणि आम्हाला उचलून गाडीमध्ये टाकून अटक करवतात. ही दडपशाही आहे, जुलुमशाही आहे. मला वाटतं ही ईस्ट इंडिया कंपनी आहे, इंग्रजांचं जुलमी सरकार आहे असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून मराठी माणसांची क्रांती संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये 105 हुतात्म्यांच्या माध्यमातून आपण अनुभवलेली आहे, तशीच काहीशी क्रांती या आता भूमीमध्ये होणार आहे. आणि त्यावेळेला आमच्यासारखे सगळ्यात मराठी माणूस 1000च्या वरती, 1050च्या वरती आम्ही आहुती द्यायला तयार आहोत. परंतु या परप्रांतीयांची मुजोरी आम्ही सहन करणार नाही. येणारा कालखंड मराठी माणसाचा असेल, तो रस्त्यावरती असेल, सरकारमध्ये असेल आणि प्रशासनामध्ये असेल असं मला सांगायचंय.